प्रलंबित दाखल्यासाठी वसई नायब तहसीलदार कार्यालयात लाल बावटा पक्षाचा ठिय्या आंदोलन. वसई शहरात शासकीय दाखले वेळेत उपलब्ध न झाल्याने नागरिक अखेर संतापाच्या रेषेवर आले असून लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली आज वसई नायब तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. नागरिकांचा आरोप आहे की शासकीय यंत्रणा नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात अपयशी ठरली असून साधे दाखले मिळवण्याकरिता महिनोन महिने लोकांना दार ठोठवावे लागत आहे. या निष्काळजी कारभारामुळे लोकांमध्ये संताप उसळला आहे. आंदोलनादरम्यान उपस्थित नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी करत ठणकावलं की दाखले देण्यातील गोंधळ, टोलवाटोलवी आणि बेशिस्त कारभार यापुढे सहन केला जाणार नाही. नागरिकांची ठाम मागणी होती: एक, शासकीय दाखले वेळेत उपलब्ध करून द्यावेत. दोन, कार्यालयीन कारभारात पारदर्शकता आणावी आणि तीन, तत्काळ कार्यवाही करून गरजूंना मदत द्यावी. दरम्यान कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी उसळल्याने सामान्य नागरिकांचे हाल झाले, पण प्रशासन मात्र कानाडोळा करत असल्याचा नागरिकांचा आक्रोश ऐकू आला. लाल बावटा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला की जर वेळेत कार्यवाही झाली नाही तर आगामी काळात याहून मोठे व तीव्र आंदोलन छेडले जाईल. हे फक्त दाखल्यापुरते आंदोलन नसून शासनाच्या सुविधा जनतेच्या हातात खरोखर पोहोचाव्यात ह्या लढ्याचा खरा हेतू असल्याचे पक्षाचे पदाधिकारी comrade Prashant Dhonde, comrade Aruna Mukne, comrade Mathura Bhoir, comrade Sita Jadhav, comrade Bharti Gujar यांनी स्पष्ट केले.
तहसीलदार कार्यालयात भूमिहीन दाखले मिळण्याबाबत 19/5/2025ला एक पत्र दिलं होतं. त्यानंतर एक पुन्हा 8/5/2025ला पत्र दिलं होतं. दुसरं एक पत्र दिलं होतं, ते 23/9/2025ला दिलं होतं. आज 5 महिने होऊन गेले तरीसुद्धा या तहसीलदार कार्यालयातील टपालातील कागद या पहिल्या माळावरती यायला अजून अधिकाऱ्यांची कोणतीही मनस्थिती नाही का? या सरकारी जमिनीवरील झोपडी आणि घराखालील जमीन निमानुकूल होऊन जमिनीचा सातबारा व घर झोपडीची इतर हक्कात नोंद होण्याबाबत या सर्व विषयाबाबत जो काय मते मंडळ अधिकारी यांच्यावरती मोर्चा काढला होता, त्याबाबत शशिकांत नाचण यांनी आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन काल पूर्ण झालं, तरी देखील आज कोणतंही यांच्याकडून काम झालेलं नाही. त्यामुळे पुन्हा हे सर्व स्थानिक भूमिपुत्र पुन्हा तहसीलदार कार्यालयात आलेले आहेत. या शासनाला आणि या प्रशासनाला आज गेले 6 महिन्यापासून या नागरिकांची कोणतीही समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे. म्हणून आता ह्या सर्व लोकांनी असं ठरवलेलं आहे का आज जोपर्यंत हे भूमिहीन दाखले मिळत नाही तोपर्यंत या प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला इकडनं घरी जाऊन देणार नाही. आता यापुढे जर का अशा प्रकारचे प्रलंबित दाखले या प्रशासनाने ठेवले तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन उग्रपणे करण्यात येईल असा इशारा दिलेला असताना देखील जाणीवपूर्वक या अधिकाऱ्यांनी पुन्हा आज ही वेळ आणलेली आहे. म्हणजे एक साईडला तिकडे सरकार सांगते का या भूमिहीन लोकांना ज्या काय समस्या असतील त्या त्यांच्या तुम्ही जाऊन घरी सोडवा, म्हणून हे सप्ताह चालू केला आहे आणि ह्या सप्ताहात आज ही अशी वेळ आलेली आहे. म्हणजे हा सप्ताह कोणत्या प्रकारे चालू झालेला आहे हे प्रशासनाला समजत नाही आणि या सत्ताधाऱ्यांना समजत नाही. परंतु मला आता एक अशी तीव्र गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का हे जे लोक आहेत हे आज काम धंदा घरदार सोडून रोज इकडे तहसीलदार कार्यालयात तालुक्याला येतात, तरी सुद्धा या प्रशासनाला जाग येत नाही. जर भूमिहीन दाखला ते खरोखर भूमी आहेत असं 5 मंडळी अधिकाऱ्यांचा अहवाल येऊन सुद्धा यांना दाखले देण्याची जर मानसिकता नाही आहे तर मग यांना आता कधी या समस्या सोडवण्यासाठी मनस्थिती यांची होणार आहे? यांची काय मनस्थिती होणार नाही का?
पर्यंत अनेक भूमिहीन दाखले आपण बनवायला टाकलेले होते, पण तलाठी आणि मंडळ अधिकारी इतके मुजोर झालेले आहेत की वारंवार त्यांना पत्र व्यवहार करून सुद्धा त्यांच्याकडून वेळेत सही आणि तिकडचा अहवाल येत नसल्या कारणाने वरील अधिकारीही आपले पेपर पुढे ढकलत नाही आणि त्याच्यामुळे ह्या सगळे भूमिहीन दाखल्यांचे गैरव्यवहार चालू आहेत असं मला वाटतं.
वसई तालुका तहसील ऑफिसमध्ये आलेलो, पण याला आज आम्ही आंदोलनाचं स्वरूप दिलेलं आहे. कारण 6-6 महिन्यापूर्वी जे घराखालच्या जागेचे फॉर्म म्हणा किंवा भूमिहीन दाखल्याचे फॉर्म म्हणा, 6-6 महिन्यापूर्वी जे आम्ही दिले आहेत ते जिथे दिले तिथले तिथे टेबलावरती आहेत. एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावरून 4-4 महिने, 5-5 महिने, 6-6 महिने पेपर हलत नाही. मग हे अधिकारी काय दिवसभरात कामं करतात हे आम्हाला कळत नाही. एक तर ह्या अधिकाऱ्यांवरती तहसीलदारांचा किंवा नायब तहसीलदारांचा बंधन नाही आहे कुठल्या गोष्टीमध्ये आणि हा हलगर्जीपणा चाललेला आहे. ह्यांच्यावरती मला तरी वाटतं दप्तर दिरंगाईचा यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण 6-6 महिने पेपर एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावरती हलत आहेत. लोकांनी इथे येऊन किती बोंबा मारायच्या, कामकाजी टाकायच्या आणि लोकांनी इथे बोंबा मारायच्या का, का आमचा दाखला झालाय का, आमचा दाखला झालाय की नाही. म्हणून मला तरी वाटतं ह्या अधिकारावरती दप्तर दिरंगाईचा कायदा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमचं असं स्पष्ट मत आहे.